पुढारी सुस्तावले आहेत, त्यांनी बैलाच्या गतीनं पळालं पाहिजे, तर पुढाऱ्यांना लिलावात ठेवलं तरी एक कोटी रुपये सुद्धा मिळणार नाहीत एवढी किंमत बैलाची आहे, प्रवीण दरेकर. पुढाऱ्यांना लिलावात ठेवलं तर एक कोटी मिळणार नाहीत एवढी किंमत आज बैलाची आहे. ही स्पर्धा पाहिल्यानंतर याचा बोध पुढाऱ्यांनी घ्यायला हवा. पुढारी पण सुस्तावलेले आहेत, यांनी त्याचा बोध घेत बैलाच्या गतीनं पळालं पाहिजे, असं मत भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केले. ते SANGLI च्या रेठरे धरण येथे धर devendrafadnavis केसरी बैलगाडी स्पर्धेत बोलत होते.
वेगळं साधन पण निर्माण झालं. मगाशी मला सांगितलं एक कोटी रुपयाचा बैल आहे, दुसरा बैल सांगितलं एकसष्ट लाखाचा आहे, बकासूर बघितला त्याची किंमत वेगळीच आहे. म्हणजे मी सदाभाऊंना गमतीत बोललो की आपल्या पुढाऱ्यांना लिलावात ठेवलं तर एवढी किंमत कोण देणार नाही. आणि एक या स्पर्धेत ना आदर्श घ्यावासा वाटला की पहिला आम्ही पुढारी जरा सुस्तावलो की म्हणायचं काय बैलासारखा सुस्त झालाय, पण आता ही स्पर्धा बघितल्यावर या बैलाच्या गतीनं पुढाऱ्यांनी पळलं पाहिजे अशा प्रकारचा एक बोध सुद्धा या स्पर्धेच्या निमित्ताने घ्यावासा वाटतो. सदाभाऊंना मनापासून धन्यवाद देतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.